जास्त भावनिक होतोय. असं का होतं आहे? I don't know, I don't know का होतं आहे असं. सो तुम्ही मला कमेंट करून सांगा की असं का होत असेल. जर तुमच्याबरोबर होत असेल, झालं असेल, तर तुम्ही मला सांगू शकता की असं का होतं आहे. बाकी आता नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. तर 2026मधला हा माझा पहिला vlog व्हिडिओ असेल, जो की खूप मोठा नसेल, एक 2-3 मिनिटाचा असा मी व्हिडिओ बनवायचं ठरवलं आहे. आणि 2026 चालू होऊन आता आज 8 दिवस झाले. तर बिलेटेड तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर नवीन वर्ष म्हटलं की प्रत्येकाचे काही ना काहीतरी संकल्प असतात. तर तसाच एक संकल्प मी केला आहे आणि तो म्हणजे आपलं जे चॅनल आहे, माझ्या चॅनलवरती शॉर्ट्स खूप येतात पण व्हिडिओज नसतात. सो आता असं ठरवलं की आठवड्यातून 2 वेळा तर व्हिडिओज हे अपलोड करायचे, ब्लॉगिंगचे व्हिडिओज अपलोड करायचे. दुसरी गोष्ट आहे ती हेल्थ रिलेटेड आहे. म्हणजे गेले 5-6 महिने झालं हेल्थचे खूप सारे इश्यूज मी फेस करतो आहे. सो त्याचं एक रिझन असं मला वाटतं की ते वाढलेलं वजन असेल. सो ते कमी करायचं मी ठरवलं आहे. आणि तिसरी गोष्ट आहे, म्हणजे मला कळत नाही आहे की ॲक्च्युली काय होतं आहे. गेल्या एक 5-6 दिवसापासून असं जाणवतं आहे मला, होतं आहे. मी डिप्रेशन म्हणता येणार नाही मला हे, पण असं होतं की समजा कोणाचा तर कॉल आला तर खूप जास्त भावनिक व्हायला होतं आहे मला. family चा असू दे, कोणाचाही असू दे, मित्राचा असू दे, काय कोणाचाही असू दे. सो ते भावनिक होते, खूप भावनिक होतो आहे मी. तर असं का होतं आहे I don't know. So तुम्हाला जर असं वाटत असेल की असं का होतं आहे माहीत असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही न्यू इयरमध्ये कोणते संकल्प केलेत ते सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकताय. आजचा vlog करायचं कारण हेच आहे की आत्ता स्टार्ट करायचं आहे आपल्याला, व्लॉगिंग स्टार्ट करायचं आहे. सो जस्ट एक सुरुवात म्हणून मी हा व्हिडिओ एक अपलोड करतो आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला म्हटलं की खूप जास्त भावनिक होते, असं का होतं आहे I don't know, I don't know का होतं आहे असं. सो तुम्ही मला कमेंट करून सांगा की असं का होत असेल. जर तुमच्याबरोबर होत असेल, झालं असेल, तर तुम्ही मला सांगू शकता की असं का होतं आहे. बाकी आता आपण रोज भेटतच जाऊ, आठवड्यातून 2 वेळा. तर मी जसं बोललो की 2 व्हिडिओ, ॲटलिस्ट 2 व्हिडिओ तर मी अपलोड करत जाईन. सो एवढंच बोलायचं होतं. चला भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.